नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी Job चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरती आत्तापर्यंत एकूण किती अर्ज प्राप्त झाले आहेत, सर्व जिल्ह्यांसाठी आत्तापर्यंत एकूण किती अर्ज आले आहे त्याची माहिती बघणार आहोत. मित्रांनो, ही कालचीच माहिती आहे, म्हणजे सकाळची माहिती आहे ती मी सांगत आहे. मित्रांनो, इथं बघू शकता एस आर पी गट पंधरा गोंदिया एकूण किती अर्ज झाला आहे, पंधरा हजार नऊशे सत्त्याऐंशी एकूण अर्ज प्राप्त झाले आहे. इथं बघू शकता टोकन क्रमांक, ॲप्लिकेशन क्रमांक सेमच आहे. त्यानंतर दुसरा बघूया एस आर पी गट वीस वरणगाव यासाठी एकूण किती अर्ज आले आहेत. इथं बघू शकता अर्ज बघू शकता एकतीस हजार झिरो पंच्याऐंशी म्हणजे एकतीस हजारपर्यंत अर्ज आले आहे. इथं बघू शकता डेट पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस, ही बघू शकता वीस म्हणजे कालच फॉर्म भरला आहे मित्रांनो, आजच सकाळी त्याची माहिती आहे. त्यानंतर बघूया सी पी मुंबई, मुंबईसाठी एकूण किती अर्ज आले आहे. टोकन क्रमांक बघू शकता चौऱ्याण्णव हजार चारशे सोळा एकूण टोकन नंबर आहे. बघू शकता सी पी मुंबईसाठी एवढे अर्ज प्राप्त झाले आहे. त्यानंतर बघूया आपण ॲप्लिकेशन I D किती नंबर आहे. ॲप्लिकेशन नंबर किती आहे, एकाहत्तर हजार सातशे सात ॲप्लिकेशन नंबर आहे मित्रांनो. आणि टोकन नंबर बघू शकता चौऱ्याण्णव हजार, म्हणजे आत्तापर्यंत मला वाटतं एक लाखाच्या पार गेला असणार आहे मुंबईचं फॉर्म, सी पी मुंबईचं. जर माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर दुसरा बघूया, दुसऱ्या जिल्ह्यासाठी, दुसऱ्यासाठी बघूया. दुसरा जिल्हा बघू शकता अमरावती. अमरावतीसाठी किती आला आहे, सहा हजार एकशे सदतीस एकूण अर्ज आले आहे अमरावती पोलीससाठी. इथं बघू शकता अमरावती पोलीसची ही आहे. त्यानंतर बघू शकता दुसरी पोस्ट आहे नागपूर सिटी. नागपूर सिटीला एकूण किती अर्ज झाला आहे, पंधरा हजार पाचशे अठ्ठेचाळीस एकूण अर्ज प्राप्त झाले आहे. ॲप्लिकेशन नंबर पण बघू शकता एक दहा हजार आठशे बासष्ट एकूण ॲप्लिकेशन नंबर आहे. त्यानंतर दुसरं बघूया नाशिक. नाशिकसाठी एकूण किती आले अर्ज आले आहे, सतरा हजार. त्यानंतर बघूया दौंड. दौंड एस आर पीसाठी एकूण किती अर्ज आले आहे, पाच गट पाच आहे एस आर पीचा, दहा हजार आठशे एकोणसाठ एकूण अर्ज प्राप्त झाले आहे. बघू शकता दौंड आपण एस आर पीला फॉर्म भरला असेल तर हे बघू शकता. त्यानंतर बघू शकता police constable S R P दोन म्हणजे पुण्यातली पोस्ट आहे, त्याला एकूण किती अर्ज झाला आहे, अकरा हजार एकशे बासष्ट अर्ज आले आहे. त्यानंतर दुसरे बघू शकता वाशिम. वाशिम कॉन्स्टेबलला एकूण किती अर्ज झाला आहे, सातशे एकोणतीस अर्ज आतापर्यंत प्राप्त झाला आहे. टोकन I D बघू शकता. त्यानंतर दुसरे बघू शकता लातूर. लातूरसाठी एकूण किती फॉर्म आले आहे, आठशे चौऱ्याण्णव फॉर्म आले आहे लातूरसाठी. इथं पण बघू शकता लातूरची भरती आहे. त्यानंतर दुसरी बघूया, दुसरी भरती आहे एस आर पी ग्रुप दोन पुणे. पुणेसाठी एकूण किती फॉर्म आले आहे, नऊ हजार पंच्याण्णव एकूण अर्ज प्राप्त झाले आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरी बघूया कॉन्स्टेबल पोलीस, यासाठी किती फॉर्म आले आहे, दोन हजार तीनशे एक्केचाळीस फॉर्म प्राप्त झाले आहे. त्यानंतर दुसरी बघूया मित्रांनो S R P, S R P भरती किती आहे बघू शकता एस आर पीचं. त्यानंतर दुसरं बघूया सिंधुदुर्ग चालक, यासाठी आत्तापर्यंत एकूण अर्ज किती आले आहे, तीन हजाराच्या आसपास अर्ज आले आहे. त्यानंतर बघू शकता एस आर पी धुळे सात हजार, परभणी चालक तीन हजार, गोंदिया बँड्समन बाराशे, पुणे बँड्समन बाराशे, त्यानंतर मुंबई बँड्समन बाराशे, एस आर पी कोल्हापूर चार हजार सहाशे, एस आर पी भंडारा सहा हजार, त्यानंतर ठाणे सिटी बघू शकता दहा हजारच्या आसपास. मीरा भाईंदर बघू शकता बारा हजाराच्या आसपास आहे. पिंपरी चिंचवड बघू शकता आठ हजारापर्यंत आले आहे. बुलढाणा बघू शकता तीन हजारापर्यंत. त्यानंतर पुणे शहर बघू शकता एकूण तीस हजारापर्यंत आत्तापर्यंत अर्ज प्राप्त झाले. पालघर बघू शकता पस्तीसशे अर्ज प्राप्त झाले. ठाणे शहर बघू शकता आठ हजार आहे. त्यानंतर कोल्हापूर बघू शकता साडेचार हजारापर्यंत अर्ज आले आहे. मुंबई कारागृह बघू शकता एकेचाळीस हजारापर्यंत. एस आर पी गट दोन बघू शकता सोळा हजार प्लस अर्ज प्राप्त झाले आहे. संभाजीनगर बघू शकता बँड्समनसाठी किती आले आहे. त्यानंतर एस आर पी सात दोन बघू शकता वीस हजारापर्यंत अर्ज. त्यानंतर मुंबई नवी मुंबई बँड्समन आठ हजार सातशे, सोलापूर बँड्समन सात हजार ऐंशी प्लस, वाशिम बँड्समन सहाशे सहाशे एकोणतीस प्लस एकूण अर्ज प्राप्त झाले आहे. त्यानंतर दुसरे बघूया आपण दुसऱ्या पोस्ट बाकीच्या जिल्ह्यानुसार. त्यानंतर बघूया सी पी मुंबई चालक पंधरा हजार प्लस अर्ज आले आहे. त्यानंतर नाग नागपूर सिटी नागपूर सिटीसाठी सतरा हजार form. C P Pune city चालक बघू शकता पंधरा हजार प्लस फॉर्म आहे. संभाजीनगर ग्रामीण बघू शकता पाच हजार तीनशेपर्यंत अर्ज आहे. सिंधुदुर्ग बघू शकता दोन हजारापर्यंत. सी पी मुंबई एक लाखाच्या वर फॉर्म गेला असणार आहे आत्तापर्यंत. नाशिक कारागृह बघू शकता तीस हजारापर्यंत. मुंबई लोहमार्ग अठराशे अठरा हजार प्लस बघू शकता गडचिरोली. त्यानंतर रत्नागिरी एकूण किती फॉर्म गेले आहे पंचवीसशे. त्यानंतर बघू शकता एस पी चंद्रपूर एकूण नऊ हजारपर्यंत फॉर्म. त्यानंतर एस पी बुलढाणा चार हजार पाचशेपर्यंत फॉर्म. नांदेड बघू शकता सहा हजारापर्यंत फॉर्म. एस पी वाशिम चालक तीन हजारापर्यंत. त्यानंतर बघू शकता एस पी हिंगोली पाच हजारापर्यंत. नागपूर कारागृह बघू शकता बत्तीस हजारापर्यंत फॉर्म. त्यानंतर एस आर पी गोंदिया बघू शकता सोळा हजार तीनशे सत्तरपर्यंत फॉर्म. मीरा भाईंदर चालक बघू शकता चार हजार चारशेपर्यंत. संभाजीनगर रेल्वे बघू शकता. त्यानंतर बघू शकता संभाजीनगर ग्रामीण सहा हजारापर्यंत. एस आर पी गट एक बघू शकता दहा हजारापर्यंत. त्यानंतर एस आर पी कुसडगाव बघू शकता सहा हजारापर्यंत सहाशे एवढा अर्ज. त्यानंतर सी पी मुंबई यासाठी बघू शकता बत्तीसशे. त्यानंतर नवी मुंबई चालक बघू शकता नऊ हजारापर्यंत. एस आर पी वीस वरणगाव बघू शकता बत्तीस हजारपर्यंत. त्यानंतर मीरा भाईंदर कॉन्स्टेबल बघू शकता अकरा हजारपर्यंत म्हणजे बारा हजारापर्यंत अर्ज प्राप्त झाले आहे. त्यानंतर बघू शकता सिटी पुणे सिटी चालक चार हजारापर्यंत अर्ज. त्यानंतर बघू शकता एस आर पी गट दोन पुणे सोळा हजारच्या प्लस अर्ज आले असणार आहे. सोलापूर बँड्समनला पण बघू शकता किती आले. त्यानंतर दहा. मित्रांनो, माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.